DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
पिंपरी चिंचवड महापालिकेच्या यशवंतराव चव्हाण स्मृती YCM रुग्णालयात गरीब गरजू रुग्णांची सर्वतोपरी सेवा करणाऱ्या रिअल लाईफ रिअल पीपल या संस्थेचा महाराष्ट्र शासनाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराने गौरव करण्यात आलाय. राज्य शासनाच्या वतीने सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या निवडलेल्या 10 संस्थांमध्ये रिअल लाईफ रिअल पीपल या संस्थेची निवड करण्यात आली आहे. संस्थेच्या वतीने M.A. Hussain यांनी हा पुरस्कार स्वीकारला. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्गीय जाती कल्याण, शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या अपंग, कुष्ठरोगी यांच्यासाठी समाजकल्याण क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांचा महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्यक विभागामार्फत सन्मान केला जातो. या पुरस्काराची सुरुवात सन 1971 आणि 72 पासून झाली आहे. दरवर्षी 51 व्यक्ती आणि 10 संस्थांना हा पुरस्कार देण्यात येतो. मार्च 2024 मध्ये राज्य शासनाने मागील 4 वर्षांच्या पुरस्कारांसाठी पुरस्कार्थी व्यक्ती आणि संस्थांची निवड केली. पालघर, पुणे, कोल्हापूर, जळगाव, लातूर, नांदेड, नागपूर, वर्धा आणि चंद्रपूर येथील 10 संस्थांची निवड करण्यात आली आहे. त्यामध्ये पुण्यातून रिअल लाईफ रिअल पीपल या संस्थेची निवड करण्यात आली. हा पुरस्कार वितरण सोहळा मंगळवारी 12 तारखेला मुंबई येथे पार पडला. 25,000 रुपयांचा धनादेश, स्मृतिचिन्ह आणि प्रशस्तीपत्रक असे पुरस्काराचे स्वरूप होते. रिअल लाईफ रिअल पीपल संस्थेविषयी थोडक्यात माहिती. रिअल लाईफ रिअल पीपल या संस्थेची स्थापना M.A. Hussain यांनी केली. पिंपरी येथील YCM रुग्णालयात गरीब आणि गरजू रुग्णांची सेवा केली जाते. गरजू रुग्णांना उपचारासाठी मदत करणे, जेवण पुरवणे, उपचारानंतर त्यांना घरी पोहोचवणे अशी सेवा केली जाते. पिंपरी चिंचवड महापालिकेने पिंपरी येथे सावली निवारा केंद्र सुरू केले आहे. या केंद्रात सुमारे 70 व्यक्ती असून त्यांची सेवा देखील रिअल लाईफ रिअल पीपल या संस्थेच्या माध्यमातून केली जाते. संस्थेचे मार्गदर्शक महादेव बोत्रे आहेत. संस्थेला आजवर विविध पुरस्कारांनी गौरविण्यात आले आहे. दिवंगत गृहमंत्री RR Patil यांनी M.A. Hussain यांच्या कामाची दखल घेत त्यांचे कौतुक केले होते. रिअल लाईफ रिअल पीपल फाउंडेशनच्या माध्यमातून गरीब गरजू रुग्णांची मोफत सेवेचा उपक्रम राबवला आहे. आपण सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून आपली स्वतःची आर्थिक स्थिती बेताची असताना निराधारांना आधार देणे, बेवारस मृतदेहांवर अंत्यसंस्कार करणे, गरीब रुग्णांची सेवा करणे, त्यांना जेवण देणे, उपचारानंतर त्यांना घरी पाठवणे अशी कामे करत आहात, हे कौतुकास्पद असल्याचे RR Patil यांनी म्हटले होते. अतिशय प्रतिष्ठेचा मानला जाणारा महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार रिअल लाईफ रिअल पीपल संस्थेला मिळाल्याने M.A. Hussain यांच्यावर मित्रपरिवाराकडून कौतुकाचा वर्षाव होत आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या डिजिटल PCMC.